हॅलो उषाताई.
हां.
हो, हॅलो उमाताई, फोन उचलले, थांबा. हॅलो, मिलिंद बनत बोलतोय का?
हो, बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला बोला साहेब.
माझ्याकडे एक कंप्लेंट आली.
हां.
उमाताई गोंड, त्यांचं काय विषय ते?
उमाताई गेंड, अरे बाप रे, फार चांगलं. साहेब, त्या आतापर्यंत ना आमदार खासदार सगळे होऊन आता तुमच्याकडे आले.
बर बर.
त्यांना याच्या आधी 9 त्यांच्या केसेस झाल्या प्रवाशांना तिकीट न दिल्याच्या, त्यावरून त्यांना कामावरून उतरण्यात आलं होतं. त्यानंतर त्या आमच्या CEO साहेबांना वगैरे भेटल्या. त्यानंतर त्यांना CEO साहेब म्हणले एक संधी द्या त्यांना परत एक, त्यांना परत कामावर घेतलं. कामावर घेतल्याच्या तिसऱ्या दिवशी गाडीमध्ये 3 प्रवासी, 2 प्रवाशांकडनं पैसे घेतले, तिकीट न दिल्याची केस झाली परत. त्याच्यामुळे त्यांना आता परत कामावर.
बर. हे आपलं प्रायव्हेट आहे ना?
हा,
प्रायव्हेट आहे ना आपलं एजन्सी?
महानगरपालिकेच्या.
महानगरपालिका अंतर्गत आहे का? महानगरपालिका अंतर्गत आहे का प्रायव्हेट?
नाही नाही, महानगरपालिका अंतर्गत आहे.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे. मी काय म्हणतोय सर,
हां.
आपल्याकडून जे होईल ते सहकार्य करा. ह्यांच्या आता हातावर पोट आहे यांच्या.
तर त्यांना सहकार्य जर केलं नसतं तर त्या परत आल्याच नसत्या ना. त्यांना चोरीची इतकी प्रचंड सवय आहे.
हो, बरोबर आहे.
माझी एक विनंती राहील सर तुम्हाला, तुम्ही जर थोडं वरती CEO साहेबांशी किंवा कमिशनर मॅडमशी बोलू शकलात ना तर बरं होईल, कारण मी म्हटल्याने होत नाही ना सर सगळं.
बर बर, हां.
हां, तर बरं होईल सर, वरती बोललात ना पण तर काही करता येईल सर मग.
नाही, तुमच्याकडूनच होईल हे काम. मी काय म्हणतोय, आपल्याकडून जे होईल ते माणुसकीच्या नात्याने सहकार्य करा. एकदा दोनदा तीनदा झाले माणूस त्यांना कळेल ना त्यांना की बाबा एवढं एवढं चुकते मी.
तर अहो सर, याच्या आधी माणुसकी दाखवली म्हणून 3 मध्ये बंद करायची होती, त्यांना 9 पर्यंत नेलं मी प्रत्येक वेळेला.
बर बर.
आता माझ्याकडचं ना सर, माझी लिमिट जी असते ती सगळी संपली, म्हणून त्यांना मागच्या वेळेला वर्किंग करीन आणि त्यांची कमिशनर मॅडमनी नोट अप्रूव्ह केली, यांना घरी पाठवून द्या म्हणून.
बर. अच्छा.
असं झालेलं आहे. त्यांना खूप चान्सेस दिले पण त्या सुधरतच नाही तर काय करणार तर त्याला.
हम्म, हम्म, हम्म. मी काय म्हणतोय बंड सर, आपण तिथं कुठल्या पोस्टवर आहे तुम्ही?
मी जनरल मॅनेजर आहे.
General manager. अच्छा. आता तुमच्या हाताखाली किती कर्मचारी आहेत?
हा,
तुमच्या हाताखाली किती कर्मचारी आहेत म्हणलं?
टोटल ड्रायव्हर कंडक्टर वगैरे सगळे मोजले सर तर 2-2.5 हजार लोक असतील सर.
2-2.5 हजार. एवढ्या लोकांना तुम्ही सांभाळून घेता, एक माणसाला तर सांभाळून घ्या त्यांना.
अहो यांना जर सांभाळलं नसतं ना सर तर या इतके दिवस राहिल्याच नसत्या हो.
पण हो, बरोबर आहे, मान्य करतो.
किती तर आता दुसऱ्यांदा नोकरीतनं बाहेर गेल्या तर त्या, आणि आमदार झाले, खासदार झाले, सगळ्यांकडे जाऊन आले त्या.
बर बर.
असं आहे ना सर, आम्ही कोणाला त्रास द्यायचा हेतू नसतो, म्हणून एक फटका बसल्यानंतर समोरच्यांनी समजलं पाहिजे की आपली चूक होती आहे.
बर बर.
आधी इतके त्यांना पहिल्यांदा त्यांना 7 केसेस होईपर्यंत आम्ही काही केलं नाही, ज्या की 4 मध्ये त्या घरी जायला पाहिजे होत्या, तरी त्यांना प्रत्येक वेळेला चान्स दिले मी माझ्या लेवलला.
हां हां.
आणि नंतर परत कामावर घेतले की तिसऱ्या दिवशी सर परत चोरीची केस दिली, पैसे घेऊन तिकीट न दिले, गाडीत 3 प्रवासी फक्त.
बर.
मग आता काय करायचं सर, तुम्ही सांगा.
हं, हं, हं.
आणि कसं होतं सर, एकाला एक नियम आणि एकाला एक नियम असं लावता येत नाही ना, सगळ्यांना एकासारखंच करावं लागेल की नाही?
हो ना, हो ना, हो ना.
मग तसा प्रश्न येतो सर आम्हाला.
अच्छा, अच्छा. हो मग ताई तुमचं काय म्हणणं आहे?
सर अहो म्हटलं ते बाकीचे खूप जण आहेत, म्हणजे जे असे त्यांनी गाड्याच्या गाड्या खाल्लेले, पूर्ण पेपरला आलेले, न्यूजमध्ये आलेले, त्यांना चान्स दिलेले आहे सर तुम्ही. पण मग माझं काय अडलं आहे मला तेच कळत नाही. आणि 10 रुपये माझ्याकडे फक्त एक्स्ट्रा आढळले होते. 10 रुपयाच्या वर 1 रुपया पण नाही आढळला. माझी कॅश पण चेक केली होती त्यांनी.
हं, हं, हं.
10च्या वर माझ्याकडे 1 रुपया पण नाही आढळला. जर मला खायचं असतं तर मग मी पूर्ण गाडी खाल्ली असती ना. हां, आता हे ईश्वर निकमचं रेकॉर्ड इतकं खराब आहे. हां, त्यांनी कोणाकोणाचं लेटर आणलं, हे घेतलं, म्हणजे त्यांना घेता तुम्ही. हां, TC लोक एवढं पैसे खाता, हे करता, त्यांना घेता तुम्ही. म्हणजे जे प्रामाणिकपणे करतो तुम्ही त्यांना चान्स देत नाही का? हां, मला जर कामाची गरज नसती ना, मी आमदार, आयुक्त, कलेक्टर सगळ्यांकडे गेली नसते, घरी गपचूप बसले असते. मी कोणाकोणाकडे हात पसरले, कारण मला कामाची गरज आहे. माझ्या माघारी माझं घर सांभाळायला कोणीच नाही आहे म्हणून.
हं,
एवढं जर मी प्रयत्न करते तर त्यात काहीतरी तथ्य असेल ना. हां, नाही तर मला कामाची गरज नसती तर मी घरी गपचीप बसले असते. मी सिटीलिंकला पण कंप्लीट एक महिना चकरा मारला. मला खालचे लोक वरती सरांना भेटूच देत नव्हते. मी शेवटी माळी साहेबांकडे गेली. माळी साहेबांनी फोन केला तेव्हा मला सर भेटायला तयार झाले. त्यांच्या समोरच विचारा, मला टेन्शनमुळे चक्कर आली होती. सरांच्या समोरच मी चक्कर येऊन पडली होती तिथं. म्हणजे मी आतडीचं म्हणजे आता मनाच्या ह्याच्यापासून सांगते तरी सरांनी म्हणजे थोडासा विचार केला पाहिजे ना.
हं.
हां, की नाही बाबा माझी परिस्थिती सगळी मी सरांना सांगितली की काय काय नाही सर. हां, जर मी कमवलं तर माझं घर चालेल.
एक मिनिट हो, एक मिनिट ताई, थांबा थांबा. Hello sir.
Sir मी तुमच्याशी व्यवस्थित बोलून राहिलो होतो ना आतापर्यंत सर.
हो, बरोबर बरोबर आहे.
त्या मॅडमनी मला इतकं भाषण द्यायची काही गरज नाही ना सर.
हो ना, हो ना, हो ना. ते दुसऱ्या व्यक्तीच्या बद्दल बोलतात.
त्यांचं मला मी त्यांचं हे बघा सर, तुम्ही मला फोन केला, मी तुमच्याशी अगदी व्यवस्थित बोललो.
रडती त्याने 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 एकदम डिप्रेशनमध्ये येऊन रडून बोलावले तसे.
नाही नाही, त्या कशात आहे त्याच्याशी मला काय करायचं आहे सर, म्हणून मी त्यांच्या आता त्यांच्याकडनं मी ऐकायचं तर मी काय करायचं तर?
बरोबर. तुम्ही 2,500 लोकांचे तुम्ही बाप आहेत सर, बरोबर? तेवढ्या लोकांना तुम्ही सांभाळून घेताय, बरोबर? इव्हन ह्यांना एक पण तुम्ही एक मुली प्रमाण तसं एक तुम्ही सांभाळून घ्या त्यांचं ते थोडंसं बघा डिप्रेशनमध्ये खूप
सर मी तुम्हाला सांगितलं ना सर, वरती एकदा CEO साहेब किंवा कमिशनर मॅडमशी बोला, कारण त्यांचं प्रकरण तर वरच्या ह्याच्यात आहे, माझ्या लेवलला नाही राहिलेलं त्यांचं प्रकरण, कारण त्यांचं दुसऱ्यांदा टर्मिनेशन झालं आहे.
बंड सर, मी माझ्या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला एवढं आश्वासन देतो, माझा पर्सनल नंबरवरून तुम्हाला कॉल केलोय. तुम्हाला 1001% सांगा कुठं पाहिजे ते तिथे सहकार्य आपण तुमच्यासोबत राहू 1001%. यांना जर सहकार्य करा तुम्ही. तुम्हाला पण कुठे काय भविष्यामध्ये काय अडचण आली ना, 1001% तुमच्या पाठीशी राहू सर.
सर मी तुम्हाला सांगतो सर, मी कधीच भानगडीत पडत नाही कोणत्या, त्यामुळे ना मला आता मी एसटीत 35 वर्ष काम केलं सर.
भानगडी नाही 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 सर, नाही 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 नाही, बरोबर आहे सर.
मी एसटीतनं मी डेप्युटी जनरल मॅनेजर म्हणून रिटायर झालो.
Okay okay.
35 वर्ष मी काम केलेलं आहे.
त्याच्यामुळे मला ना मी भानगडीत पडतच नाही. त्याच्या मॅडम मला ऐकून राहिल्या ना, हे कसं केलं आणि ते कसं केलं, त्यांना घरी ठेवा म्हणून सांगून टाका ते सगळं.
Okay okay sir, agree. नाही नाही सर, मी ॲग्री करतो तुमची गोष्टी. माणसाला कुठे तर काय तर अडचण येतं कुठल्या तरी फील्डमध्ये, कुठल्या तर काही विषयामध्ये, तसं नाही. कुठे सांगा तुम्हाला सहकार्य करू, पण ह्यांना पण थोडंसं बघा तुमच्या तुमच्या माध्यमातून, तुमच्या हेतून आता काय जर सहकार्य होत असेल ना.
मी वरिष्ठांशी बोलून पाहतो साहेब, काय होतं झालं तर मी करून देईल, मला काही अडचण नाही, त्या काही माझे शत्रू नाही आहे, पण मी शब्द नाही देऊ शकत आहे कोणताच ना, जोपर्यंत वरती बोलू शकत नाही मी तोपर्यंत.
हो करा सर, करा. राईट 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 हां. नाही नाही, तुम्ही काय करा सर, तुम्ही सहकार्य करा त्यांना, तुमच्या पद्धतीने करा तुम्ही.
नाही नाही, सहकार्य करा म्हणजे सर वरती मॅडमला सही करावी लागते ऑर्डरवरती.
हो ना हो ना, बरोबर तुमच्या.
मी माझ्याकडनं प्रयत्न करतो, पण मी तुम्हाला कुठला शब्द देत नाहीये सर आता.
हो ना हो ना, तुमच्या फील्ड तुमच्या माध्यमातून तुम्ही करून घेऊ शकता सर.
बघतो मी प्रयत्न करून पाहीन सर. यांच्यासाठी एकदा ऑलरेडी प्रयत्न मी केला होता, त्याच्यानंतर त्यांनी घालवली नोकरी. आता मी काय करायचं त्यांना,
बघा बघा, तुम्ही मग तुमची माणुसकी आहे म्हणून केला, तुम्ही माणुसकीनंच केलाय ना, बरोबर.
बघतो मी सर काय करता येईल तर.
आणखी एकदा बघा सर, तुमचे एक माणसं चुकतंय म्हणल्यावर तिथं काय तर काय तर मार्ग काढावाच लागेल हं.
ठीक आहे, बघतो सर मी.
बघा सर, करा सहकार्य करा का. हो. हॅलो. कसं ते माहिती आहे का, एकदा दोनदा तीनदा झाले म्हणल्यावर आठ आठ दहा चुका कोणी समजून सांभाळून घेत होते. तुम्ही सांगा
नाही दादा, कसं
मला, सांगा त्यांच्या जागी तुम्ही राहिला असता तुम्ही काय केलं असतं सांगा.
दादा, अहो हे तुमच्याकडे एक बोलता, दुसऱ्याकडे एक बोलता, रिअलमध्ये तुम्ही त्यांना सांगा ना म्हणा, तुम्ही तुमच्या यांच्या फायली दाखवा म्हणा. हां, फायली दाखवा म्हणा, फायलीमध्ये एवढ्या चुका असेल ना तर मी घेणार नाही म्हणा. हां, हे असे म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं सांगतात ना, की आता बोलावं काय बोलावं, कारण हे स्वतःसुद्धा किती ठिकाणी आता पैसे खात असतील. आता आमच्या निदर्शनात येतं, पण आम्ही तसं करत नाही म्हणून तर आपण हे करतो. हां, ते ईश्वर निकम म्हणून आहे ना, त्यांनी पण खूप जणांचे लेटर आणले, हे आणले. तो 24 तास पिलेला असतो माणूस, पूर्ण अख्खी गाडीच्या गाडी खाऊन टाकतो तो, माहिती का? आणि एकच नाही ना, 250-300 लोक आज जसे असे आहेत ना वशिला यांच्या जवळचे लोक, सगळे गाड्या खाता पूर्ण. आता आम्हाला सगळं माहिती आहे ना, आम्ही डोळ्याने आमच्या बघतो पण. हां, पण नाही बाबा जाऊ दे, कारण हप्ता पोचतो त्याच्यामुळे ते गप्प बसता.
हां.
हां, आणि मी ते काय बोलले, आयुक्त मॅडमकडे जा, आयुक्त मॅडमना लेटर द्या, लेटर पण दिलं. आता तुम्ही विचार करा, मी लेटर देईपर्यंत तुम्ही जाऊन कान भरल्यावर त्या आयुक्त मॅडम माझं काय ऐकतील सांगा बरं.
बरोबर आहे. तुमचं कसं माहिती आहे का, त्यांचेच काय भरायचे नसते तर असे हजार लोक असतात, काय भरायचे नसतो. आपलं आपलं फील्ड आणि आपल्या आपल्या माध्यमातून तुम्ही तुम्ही काम करा.
हां,
त्यांना बोलले तर माझ्याकडून जे होईल ते सहकार्य करण्यासाठी बोलले.
नाही आणि अहो पण ह्यांच्याच हातात आहे सगळं. आयुक्त मॅडमचं काय घेणं देणं नाही आहे. ID बंद करणं चालू करणं सगळं ह्यांच्या हातात आहे. ते फक्त नाही ढकलाढकल करायचे म्हणून यांना बोला त्यांना बोला असं म्हणतात ते.
बरं. आता
तेवढं बघा दादा, परत एकदा तुम्ही फोन करून तुमच्या ह्याच्यानी सांगून द्या त्यांना, म्हणून तेवढं करून द्या म्हणा.
नाही नाही, आता मी बोललोच ना, तुम्ही काय करा, आता तुम्ही स्वतः तिथे जावा तिथे.
आता तर मला ते येऊच देणार नाही. आता तर फोनवर बोलले ना, आता तर बिलकुल ते येऊन देणार नाही. हे बंड सर तरी एवढं तरी बोलले, त्यांच्या खालचे आहेत ना, म्हणजे इतके रुबाब करतात तुम्हाला काय सांगायचं, असे घाणेरडे शब्द त्यांनी वापरले. मागच्या वेळेला तर एकदा म्हणजे मी ड्युटीवर होते तेव्हा म्हणे, आता म्हणे तुमचे मिस्टर नाही म्हणे, मग तुम्ही लग्न का बरं नाही केलं? म्हटलं मी लग्न करू अगर नाही करू तुम्हाला काय घेणं देणं, बरोबर आहे का नाही?
कोण म्हणते असं?
हां, ते वाघ सर म्हणून खालचे, त्यांच्या खालचे.
नाही जाऊ दे सोडा, त्यांचं आपलं देणं घेणं नाही. एक ऐकून घ्या, एक लेडीज स्त्री बघून कोणी पण काय पण फालतूगिरी बोलत असतात.
हां. हो, ते तर आहेच.
लक्षाला ते लक्ष नाही द्यायचं जास्त एवढं.
पण अहो मला कामाची गरज आहे म्हणून मी एवढं जीव काढते. मी किती चकरा मारल्या दादा, किती, म्हणजे मला इतकं हे झालं ना की आता 6 महिने झालं, माझी मुलगी पण खूप सिरियस होती, त्याच्यामुळं का नाही मी 6 महिने म्हटलं जाऊ दे आता ID बंद आहे तर बंद आहे, आता मुलगी आपली तब्येत खराब आहे म्हणून मी घरी सांभाळून घेतलं. पण घर शेवटी घर आहे ना, घर कोण सांभाळणार? त्याच्यामुळं मी एवढी धडपड करते, कारण आता एवढे 4 वर्ष मी जे काम केले मग त्याच फील्डमध्ये मी काम करेल ना, दुसरं काम कसं काही मला जमेल सांगा बरं? म्हणून मी म्हणते दादा.
जे होईल ते ताई माझ्याकडून सहकार्य करण्याचा प्रयत्न केलोय. तुम्ही काय करा, तुम्ही पण त्यांना फॉलो घेत जावा. बघू त्यांना करतो म्हणजे सहकार्य.
हां,
ठीक आहे.
चालेल, तुम्ही परत.